जय श्रीराम भावांनो, आज सकाळी सकाळी उठलो तर रात्रभरपासून पाऊस चालू होतं, तर आमच्या नदीला पूर आला. आमचं धरणच भरून गेलं डायरेक्ट, टेंभापुरी धरण. इथून बघू शकता पाणी. <clears throat> हे पाठीमागचं माझं वावर आहे, सरकी पूर्ण पाण्यात आहे. इकडं पण हे बघा, रोडवरून पाणी कुदलं डायरेक्ट रोडवरून. इकडचं पण आपलंच आहे. पूर्ण नदीला पूर आलेलं आहे, पूर्ण फुल पॅक झालं. बघा तुम्ही, पूर्ण सरकी पाण्यात डुबली माझी, पूर्ण सरकी सरकी मक्का पूर्ण पाण्यात डुबलेली. भावांना, मी दात घसू लागलो बघा. सकाळी सकाळी दात घसत होतो, आत्ताच उठलो होतो. हे बघा वावरातलं पाणी, पूर्ण मक्का पाण्यामध्ये, पूर्ण मक्का. हे नुकसान झालं. हे बघा, आपल्या घरचा रस्ता आहे, पूर्ण पाण्यामध्ये डुबलं, पूर्ण पाण्यामध्ये. इकडचे ऊस पण पूर्ण पाण्यामध्ये फुल डुबेल. इकडून पण बघा, पूर्ण पूर्ण फुल भरून गेलं, पूर्ण ऊस पाण्यामध्ये. तिकडं आपली 10ची मोटर आहे, ते 10ची मोटर त्याची तिथं खंबरा येतं पाणी, एवढं पाणी माझं. इतका पाऊस झाला वरून, लय मोकार पाऊस झाला. आणि मी रात्रभर झोपेल, सकाळी उठलो, दात घसू लागलो. टाईम झाला आता 8:30 वाजले, 8:30. काय सांगू तुम्हाला. हे बघा महाशेरू, हे माझ्या घरचं साला, याची मजा आहे. बघितलं का? आता मी समोर चाललो हायवेवर, तिकडे पण पाणी बघू किती पाणी आलं. आमचं पुलाला पाणी टच झालं की नाही. चला तुम्हाला दाखवतो मी कसं काय काय. हा बघा तुम्ही पाण्याचं स्पीड. माझा सेल्फी कॅमेरा चालू आहे, मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय मी. भावांनो, माझी पूर्ण सरकी, माझी मक्का सारं पाण्यामध्ये डुबलेली, पूर्ण माल पाण्यामध्ये. आता याची नुकसान भरपाई कोण करून देणार? सरकार तर करून देणार नाही, आहे की नाही? पूर्ण नुकसान झालं, पूर्ण मालचं नुकसान झालं, पूर्ण काहीच नाही. कपाशी गेली पूर्ण, कायऱ्या गेल्या. सरकी लई भारी आली होती माझी, पण आता काय करता, झालं आता पाऊस पूर्ण पाण्यामध्ये डुबला, आता काहीच नाही ठेवलं. आता मी इथं पुलाजवळ आलो, तुम्हाला दाखवतो मी पुलापाशी पाणी किती आहे आमचा. तुम्हाला मी बॅक कॅमेरावर दाखवून, मग माझ्या सेल्फी कॅमेरानं हे नाही होते. ठीक आहे, तुम्ही बघा, इतका पाऊस झाला भयानक. रात्रीपासून फुल पाणी चालू आहे, फुल मोक्कार पाणी चालू डायरेक्ट. हे बघा भावांनो, हे आमचं पूल आहे, नगर हायवे, नगर हायवे, नगर पुणे हायवे. आमचं पूल आहे, पुलाला पूर्ण पाणी टच झालेलं आहे. बघा, बघू शकता तुम्ही. थोडंसं वाचलं पण मी दाखवतो, क्लिअर दाखवतो. हे बघा भावांनो, किती स्पीडमध्ये पाणी चालू आहे, बघू शकता किती स्पीडमध्ये पाणी चालू आहे, फुल फुल स्पीडमध्ये पाणी चालू आहे. बघा, पूर्ण पाणी, मोक्कार पाणी चालू आहे. हे बघा भावांनो, काय पाणी चालू आहे, एकदम मोक्कार पाणी चालू आहे. आमची नदी आहे, पाणीच बघा पाणी. पुलाला खाली पाणी टच झालं का खालून, मोक्कार पाणी चालू. हा नगर पुणे हायवे.
आता मी घरी चाललो. आता पुलावरून पाणी वगैरे, आता घरी चाललो. आणि अजून ना पाणी वाढतंय, पाण्याची स्पीड अजून वाढती, म्हणजे अजून पाणी भरपूर वाढन. काहून का आमचं धरण भरलेलं आहे फुल, 100% झाला. तर आमच्या ते वावरातून पूर्ण पाणी आणि ते जाम झालेले ते पण काय नाही, ते 2-3 घंट्यामध्ये निघून जाईल, पण पूर्ण नुकसान होऊन जाईल, पूर्ण लय नुकसान होईल. आता काय करता, आता जाऊन दे, आता धरण भरलं आता, पण नुकसानही झाली. <coughs> तब्येत पण बरोबर आहे, खोकला येऊ लागलं. <coughs> राहून द्या.